नमस्कार, मी Shreya Baban Kamble, Radhanagari विद्यालय राधानगरीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते, सावधान, शिक्षण महाग होत आहे. शिक्षण म्हणजे बौद्धिक भूक व संस्कृतपणाची गरज. उत्तम शिक्षण घेऊन घर, समाज व राष्ट्र यांचा विकास साधला जावा व आपल्याबरोबर इतरांचे आयुष्य देखील सुखी व्हावे याकरिता आज शिक्षण घेणे फार महत्त्वाचे झाले आहे. आज शिक्षणासाठी अनेक शाखा निर्माण झालेल्या आहेत, पण आपल्या आवडीचे शिक्षण घेताना मुख्य अडचण येते ती प्रवेशाची. आज आरक्षणामुळे उरलेल्या जागांसाठी अनेक विद्यार्थी, अनेक हुशार विद्यार्थी प्रयत्नशील असतात, पण स्पर्धा वाढल्यामुळे जागा कमी व ती मिळावी यासाठी लिलाव असल्यासारखी परिस्थिती निर्माण होते. जो अधिक पैसे देईल त्याची ती जागा. मग गुणवत्ता असूनही पैसे देण्याची ऐपत नाही या कारणास्तव आपण आपल्या आवडीचे शिक्षण घेऊ शकत नाही. मध्यमवर्गीय कुटुंबात अनेक हुशार विद्यार्थी जन्मलेले असतात, पण ते शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून त्यांना उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. वैद्यकीय शाखा, अभियांत्रिकी शाखा यांचा वार्षिक खर्च खूप असतो व तो सर्वसामान्य लोकांना परवडत नाही. खरंच आजकाल शिक्षण घेणे फार महाग होत आहे. पुस्तकांचा खर्च, प्रकल्प करण्याचा खर्च, मुलांना शिक्षणासाठी खर्च करावा लागतो. मुलांना शिक्षण घेण्यासाठी जे शिक्षण संस्था, जे महाविद्यालय मिळते ते घरापासून फार अंतरावर असेल तर वाहतूक खर्च, वेळ व श्रम हे वेगळेच. बऱ्याच वेळा कॉलेजमध्ये शिकवूनही त्या विषयाचे आकलन न झाल्यामुळे जादा शिकवणीचे वर्ग लावावे लागतात. त्याची भरमसाठ फी याचे एकूण गोळाबेरीज केली तर आपल्याला असे वाटते की हे पैसे मुदतीत ठेवून व्याजावरचे पैसे वापरून जगावे, सामान्य आणि सामान्य शिक्षण घेऊन कुठेतरी नोकरी शोधावी किंवा शिक्षणासाठी कर्ज काढून कर्जबाजारी व्हावे. मग आता असा प्रश्न पडतो की शिक्षणाचा एवढा प्रसार झालेला आहे, ज्ञानाची कवाडे सर्वांसाठी खुली झालेली आहेत, मग शिक्षण घेताना एवढ्या अडचणी का? अडचण फक्त एकच, ती म्हणजे महागडे शिक्षण. खाजगी शिक्षण संस्था निर्माण झालेल्या आहेत, त्यातून उत्पन्न मिळावे हाच हेतू होता. हे उत्पन्न मिळवण्यासाठी फी यांचे आकडे फुगले आहेत. ज्या शाखेला जास्त मागणी आहे त्या शाखेच्या शिक्षणाचे दर खूपच असतात. वैद्यकीय पदवी मिळवल्यानंतर सर्वांना स्वतःचे चिकित्सालय, हॉस्पिटल काढता येत नाही. मग कुठेतरी नोकरी शोधून कमी पगारात चरितार्थ करावा लागतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.